सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
जत तालुक्यात शिवसेनेच्या उमेदवारीसाठी इच्छुकांची घोषणा. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेत उमेदवारीची लगबग सुरू झाली आहे. तालुक्यातील विविध गटातून अनेक इच्छुकांनी पक्षाच्या वतीने निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. संक जिल्हा परिषद गटातून सौ लक्ष्मी शिवराज मिराजदार यांनी शिवसेनेकडून उमेदवारी लढवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. तर गिरगाव पंचायत समिती गटात बोरगी ग्रामपंचायतीचे सरपंच श्री शिवराज बिराजदार हे शिवसेनेच्या तिकिटावर पंचायत समितीची निवडणूक लढवण्यास उत्सुक आहेत. दरम्यान, शेगाव जिल्हा परिषद गटातून नव्वाळवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच श्री अमोल शेटे यांनी शिवसेनेच्या वतीने निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. तसेच जाडार बोबलाद जिल्हा परिषद गटात सायवा सुरेश हाके बीकॉम हे देखील शिवसेनेच्या उमेदवारीसाठी इच्छुक असल्याचे समजते. याशिवाय उमंदी जिल्हा परिषद गटातून जिल्हा परिषद विभाग प्रमुख बसू कवडे यांनीही शिवसेनेच्या वतीने निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. स्थानिक स्तरावर या उमेदवारांनी पक्षसंघटनेत सक्रिय सहभाग ठेवला असून ग्रामपातळीपासून शिवसेनेचा जनाधार मजबूत करण्यासाठी हे सर्व कार्यकर्ते प्रयत्नशील आहेत. आगामी निवडणुकीत या इच्छुकांपैकी कोणाला अधिकृत उमेदवारी मिळते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.